सामुहिक सकारात्मक उर्जेसाठी मैत्रीबोध परीवाराकडून कर्जतमध्ये सामुहिक यज्ञ हवन. येणाऱ्या संभाव्य आपत्कालीन परिस्थितीवर मात करण्यासाठी स्थानिकांना दिले विशेष ट्रेनिंग. सध्या भारत पाकिस्तान यांच्यात सुरू असलेले युद्ध पाहता भारत सरकारकडून आपल्या देशातील नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी युद्धजन्य परिस्थितीत कशा प्रकारची काळजी घ्यायची या संदर्भात संपूर्ण देशभरात विशेष ट्रेनिंग दिले जात आहे. याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील मैत्रीबोध परिवार या आध्यात्मिक व धार्मिक केंद्राकडून सुद्धा आपल्या भागातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांना विशेष प्रात्यक्षिक दाखवण्यात आले असून त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 8 मे रोजी सायंकाळी मैत्रीबोध परिवाराकडून कामतपाडा ह्या ठिकाणी परिसरातील 6 गावातील नागरिकांना आपत्कालीन परिस्थिती संदर्भात ट्रेनिंग दिले असून जनजागृत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्याप्रसंगी युद्ध अधिक तीव्र झाल्यानंतर अग्निसुरक्षा, मूलभूत वैद्यकीय किट, विविध प्रकारचा साठा, मूलभूत स्वसंरक्षण, नागरिकांचे कर्तव्य, मदत करणे आणि देशहितासाठी एकत्र राहणे, परिस्थिती हाताळणे आदी विषयांवर सविस्तर माहिती सांगण्यात आली. तर आपल्या देशासाठी स्वतः तयार होऊया आणि आपल्या देशातील सर्वांना एकत्र ठेवूया हा अनमोल संदेश मैत्रीबोध परिवाराच्या अनुराधा गोखले यांच्याकडून सर्वांना देण्यात आला.
नमस्ते. मैत्रीबोध परिवाराचा आपला एक संकल्प आहे, एक भारत हम भारत. आणि आता जेव्हा युद्ध सदृश परिस्थिती झाली आहे तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या कशा प्रकारे याला सामोरे जाऊ शकतो याकरता आज आम्ही मैत्रीबोध परिवारातर्फे हे जे नागरिक जागरूकता अभियान जे सुरुवात केलेलं आहे त्याच्याबद्दल काही माहिती द्यायची होती. सर्वप्रथम आपल्याला हे जाणून घ्यायला पाहिजे युद्ध म्हणजे काय. तर युद्ध म्हणजे फक्त हवाई हल्ला नव्हे, तर तिकडे विषारी गॅससुद्धा आपल्याला वापरला जाऊ शकतो. तर युद्धाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे खरोखर बॉम्ब पडणं, दुसरा अणुबॉम्ब आणि तिसरा म्हणजे विषारी वायू. तर या तिन्ही युद्धासाठी आपल्याला तयार राहायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त कलह जो आहे तो बॉम्बद्वारे नाही, परंतु दोन समूहामध्ये, दोन गटांमध्ये, दोन व्यक्तीमध्ये, दोन गावांमध्ये देखील घडू शकतो. आसपासच्या तणावामुळे, गोष्टींच्या शॉर्टेजमुळे हे सुद्धा होऊ शकतं. तर यासाठी सुद्धा आपल्याला तयार राहायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा ब्लॅकआउट असतो किंवा काही गोष्टी जेव्हा आपल्याकडे कमी होतात तेव्हा आपोआपच समाजातील विघटक घटक आहेत, म्हणजे चोरीमारी किंवा एखाद्याला त्रास देणं, डाका घालणं हे सुद्धा होऊ शकतं. तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना आपल्याला एक माइंडसेट बदलायचा आहे की हे आता फिल्ममध्ये नसून, न्यूजमध्ये नसून माझ्याकडे सुद्धा होऊ शकतं. जर असं काही घडणार असेल तर कशा प्रकारे आपण ह्याला सामोरे जायला पाहिजे, तर त्याचे तीन बिंदू आहेत. पहिला बिंदू म्हणजे आपल्यापर्यंत माहिती नाही तर योग्य माहिती पडली पाहिजे. आपल्याकडे जर योग्य माहिती असेल तर आपोआपच आपली तयारी संपूर्ण होते आणि जेव्हा आपल्याला योग्य माहिती आहे, संपूर्ण तयारी आहे, तेव्हा आपोआपच आपण येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो.
ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट, मी स्वतः म्हणजे एक व्यक्तिशः मी काय तयारी करू शकतो, एक परिवार म्हणून मी काय तयारी करू शकतो आणि गाव म्हणून मी काय तयारी करू शकतो. आपल्याला तिन्ही स्तरांवरती तयारी केली तर गव्हर्नमेंटकडून, राजकीय पक्षांकडून आणि आपल्या सरकारकडून जी तयारी व्हायची ती तर होतच आहे, परंतु ती आपल्यापर्यंत पोचेपर्यंत आपल्याला सर्वांची काळजी घ्यायची. तर पहिली इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःची काळजी घेताना काय, तर आपली तयारी करणं. आपल्या घरामध्ये जे काही आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत, आपले आधार कार्ड म्हणा, आपले पॅन कार्ड, आपले बँकेचे अकाउंट, बँकेचे डिटेल्स, आपले 7/12 उतारे, ह्या सगळ्याच्या कॉपीज ज्या आहेत त्या आपल्याला इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून, फोटो काढून आपल्याला ठेवायचे, जेणेकरून जरी त्या कधी गोष्टी बर्बाद झाल्या तरीसुद्धा तुम्ही त्याचा प्रिंटआउट घेऊ शकता. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या काही बँकेची कामं आहेत ती लवकरात लवकर आपण संपवायला पाहिजेत, कारण की कदाचित असं देखील होऊ शकतं की इंटरनेट बंद होईल आणि इंटरनेट जर बंद झाले आणि जीपेच्या जमान्यामध्ये जेव्हा आपली पूर्ण जी मदत आहे ती फक्त आणि फक्त आपला मोबाईल दादा करतो, पण मोबाईल जर बंद झाला किंवा ब्लॅकआउटमुळे मोबाईल जर चार्ज नाही झाला तरीसुद्धा आपल्याला काही दिवस जगायला लागू शकतात किंवा लाईट परत येण्यासाठी वेळ लागू शकते. त्यामुळे त्याच्यासाठी 7 दिवसांपासून ते 10 दिवसांचा कालावधी देखील लागू शकतो. मग तेवढ्या दिवसांकरता पुरेसा अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्यांची तजवीज करणाऱ्या आपल्याकडे पैशांची तयारी व्हायला पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण 15 ते 20 दिवसांसाठी पुढचा जो काही धान्य लागणार आहे ते आपण ठेवू शकतो, आपले कपडे तयार करून ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या घरात राहतो त्या घरातील चांगले कानाकोपरे, म्हणजे जर काही झालं तर आपल्याला कुठे जाऊन थांबायचं आहे ते बघायचं आहे. आपल्या ज्या काचा असतात त्या काचांना आतून आणि बाहेरच्या बाजूने, बाहेरून टी शेपमध्ये आणि आतून एक्स शेपने आपल्याला टेप लावायचे, जेणेकरून जरी हल्ला झाला, म्हणजे जरी आपल्या घराच्या जवळ नाही झाला परंतु त्याचा आवाज एवढा मोठा असतो, त्या आवाजाच्या हादऱ्यामुळे काचा ज्या आहेत त्या तुटू शकतात. त्या काचा आपल्यापर्यंत पोचू नयेत म्हणून आपण ह्या टेप लावतो. दुसरी गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्या जवळचा, सगळ्यात जवळचा इव्हॅक्युएशन पॉईंट, म्हणजे जिकडे आपण सगळे एकत्र राहू शकतो ते शोधायचं आहे. हे शोधण्याकरता मग आपली तयारी जी होते ती समूहावरती येते, म्हणजे आपल्या गावावर येते, जिकडे आपल्या सगळ्यांकडे या गोष्टी पाहिजेत. ॲम्ब्युलन्सचा नंबर, आपलं आरोग्य शिबिर किंवा आपलं आरोग्य केंद्र कुठे आहे ते आरोग्य केंद्रावरती सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे साठा, औषधांचा साठा आपल्याकडे असलेला पाहिजे. आणि चौथी गोष्ट म्हणजे जर पोलीस पाटील किंवा पोलीस केंद्र आहे त्याचा सुद्धा नंबर आपल्याला पाहिजे, कारण की जसं म्हटलं तसं युद्ध जे बाहेरून होत आहे तसंच कधी कधी समूहांमध्ये देखील होतं, त्याची सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. ही समूहाची तयारी करताना कोणी आपल्यावरती आलेला जर हल्ला करत असेल तर आपल्याला स्वतःच्या आत्मरक्षणाची सुद्धा गरज आहे.
त्याकरता खास करून महिला ज्या बाहेर एकट्या ट्रॅव्हल करत असतील किंवा महिला जेव्हा जंगलात वगैरे जातात तेव्हा सुद्धा स्वतःच्या तयारीकरता तुम्ही बरोबर मिरचीची पावडर किंवा स्प्रे या गोष्टी हाताशी ठेवल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर बेसिक ज्याला आपण म्हणतो की सेल्फ डिफेन्स, की कोणीही माझ्यावर हल्ला केला तर प्रत्येकाचे कमकुवत अवयव म्हणजे डोळे, कमरेमधला भाग, कोना आणि आपले दात या गोष्टींवरती जर आपण हमला केला किंवा नाकं जी आहेत नाकामध्ये बोटं घातली तर समोरचा कोलमडू शकतो. त्यामुळे आपल्यावरती ही स्थिती कधी येणार नाही असं नाही आहे, येऊ शकते. येणार नाही तर आपण प्रयत्न करूच, पण आली तर आपली सुरक्षा आपण स्वतः करायला पाहिजे, कारण की झाल्यावर पोलिसांना बोलवण्यात काहीच अर्थ नाही आहे त्याच्यामध्ये. मग ही झाली आपली समूहापासूनचा बचाव झाला. आपल्या घरामध्ये जेव्हा ब्लॅकआउटसारखी सिच्युएशन जर झाली आणि जर कोणी आपल्या घरामध्ये चोर घुसू शकतो, त्यामुळे आपला जो काही ऐवज आहे तो सगळा ऐवज आयदर आपण बँकेमध्ये ठेवू शकतो किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही सेफली ठेवू शकता. याच्या पुढचा टप्पा म्हणजे जर आपल्याकडे युद्ध झालं तर आपल्याला कळणार कसं, तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारे आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाते. पहिला म्हणजे सायरन वाजवला जातो. हा सायरन हवाई मार्गे सुद्धा होऊ शकतो किंवा आपल्या गावातील, आपल्या शहरातील वेगवेगळ्या ज्या इम्पॉर्टंट इन्स्टिट्यूशन्स आहेत, एखादी फॅक्टरी, एखादं सरकारी ऑफिस, तिथून सुद्धा हा भोंगा वाजतो. आपल्यापैकी काही लोकांना आठवत असेल की 10 आणि 12 वाजता पूर्वीही वाजायचा, तर फॅक्टरीच्या भोंग्यासारखा हा भोंगा वाजतो. पहिला भोंगा याचा अर्थ असा नाही की हल्ला झालाय, याचा अर्थ असा आहे की काहीतरी होऊ शकतं. मग माझी जबाबदारी काय आहे? तयारी तर मी ऑलरेडी केलेली आहे, त्यामुळे भोंगा वाजला की जिकडे मी आहे तिकडून सुरक्षित ठिकाणी मला जायचं आहे. सुरक्षित ठिकाण आपण ऑलरेडी आयडेंटिफाय केलं. मी जर रस्त्यावर असेल तर मी माझी गाडी शांतपणे बाजूला पार्क करावी, गाडीतून उतरून गाडीपासून 7 ते 8 फीट लांब राहावं. जोपर्यंत जर आपले लाईट वगैरे, हे रात्रीचा हल्ला असेल तर जे काही लाईटचे आहेत, लाईट सोर्सेस आहेत, इन्क्लुडिंग तुमचा तुळशीसमोरचा दिवा असेल, हे सुद्धा आपल्याला पूर्णपणे त्याला कव्हर करायला लागतं. ह्याचं कारण हे आहे की लाल रंगाचा जो दिवा असतो किंवा लाल रंगाचा जो प्रकाश असतो तो 2500 फूटवरून सुद्धा दिसतो, म्हणजे सिगरेटचं एक थोटूक सुद्धा दिसू शकतं. त्यामुळे लाईटचे जे काही सोर्सेस, शेकोटी म्हणा, आपला सिगरेट विडी म्हणा किंवा आपले दिवा आहेत किंवा बाहेर आपण ज्या चुलीमध्ये बनवतो ते शक्यतो टाळावं, म्हणजे इतरांना आपण कुठे आहोत ते कळणार नाही. हे झाली तयारी आपली. सायरन वाजला, सायरन वाजल्यावरती आपण सगळे लांब राहिलो. कधीपर्यंत हे आपल्याला करायचं आहे तर पुन्हा एकदा आपल्याला एक सूचना दिली जाते दुसऱ्या भोंग्याद्वारे की आता आपण परत सगळं नॉर्मल झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आणि करेक्ट इन्फॉर्मेशन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला होतातच, परंतु सध्या सोशल मीडियामुळे आपल्याला ज्याप्रमाणे चांगल्या गोष्टी कळतात, कित्येकदा आपल्यापर्यंत अफवा देखील पोचवतात.
त्यामुळे आपल्याकडे एक माहितीचं खात्रीशीर सूत्र असलं पाहिजे आणि ते म्हणजे त्याची तीन सूत्र आहेत. मोबाईल जर बंद पडला किंवा इंटरनेट बंद पडलं तर तीनच प्रकारे आपल्यापर्यंत योग्य ती बातमी येऊ शकते. ती म्हणजे आपला रेडिओ जो असतो तो, दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो TV channel असतो, TVवरती सुद्धा सरकार मान्य जे न्यूज चॅनल आहे म्हणजे DD news आहे, तिकडून आपल्याला सरकार योग्य ती माहिती देतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर आपण गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर गेलो तर तिथून आपल्याला खात्रीलायक इन्फॉर्मेशन मिळेल. परंतु गव्हर्नमेंटकडून आपल्यापर्यंत माहिती येण्याच्या आत असं कधी व्हायला नाही पाहिजे की अरे तिकडे एवढा मोठा हल्ला झाला आणि आपलीकडे भगदड वाचली. असं न करता आपण सगळ्यांनी प्रत्येक गावाने प्रत्येक गावातल्या तीन तीन लोकांचा मिळून एक मोठा समूह आपण तयार केला पाहिजे. तिकडे आपल्या गावात जर काही झालं तर ती बातमी तिकडे पोचवली तर आपोआपच सगळ्यांकडे पोहोचेल. आपल्या कर्जत परिसरामध्ये जवळपास 122 गावं आणि 47 आदिवासी पाडे आहेत. या सगळ्यांचा मिळून जर आपण एक ग्रुप बनवला तर आपण तिकडे योग्य ती माहिती दिली तर आपल्याला इथे तिथे फिरायला लागणार नाही. ग्रामपंचायतीचे आपले जे माननीय सदस्य आहेत त्या सगळ्यांना आमची हीच विनंती आहे की हे जे सत्र आम्ही सगळ्यांपर्यंत पोचवत आहोत त्याची पत्रकं आणि हे सत्रात आम्ही जे काही शिकलेलो आहे आम्हाला ते सगळ्यांना शिकवायचं आहे. तर मैत्रीबोध परिवारापर्यंत पूर्णपणे हे मोफत सत्राचं जे आहे ते इतरांसाठी आहे. आमचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत, प्रेझेंटेशन अवेलेबल आहेत, तुम्ही त्यांचे प्रिंटआउट काढू शकता. पुढच्या काही वेळामध्ये आपल्याला फक्त एवढंच बघायचं आहे की आपला हे जो आमचा लोगो आहे एक भारत हम भारत, याचा अर्थ भारत सदैव एकच आहे आणि मी स्वतः भारत आहे. त्यामुळे सर्वप्रथम माझी जी जबाबदारी आहे ती स्वतःपुरती आहे. मी जर माझी काळजी घेतली तर मी माझ्या परिवाराची काळजी घेते, परिवाराची म्हणजेच गावाची. आणि असं प्रत्येकाने जेव्हा सगळ्यांची केलं तर आपोआपच आपला भारत जो आहे तो अखंड राहील, आपण सगळे एकत्र राहू आणि या काळातून सुद्धा आपण सुखरूपपणे पुढे जाऊ. आपला पूर्ण व्यवस्थावरती विश्वास आहे. आपल्याला व्यवस्था जी मिळणार आहे त्याच्यासाठी आपल्याला जोड द्यायची आहे आणि सगळे एकत्र गेलो तर नक्कीच पुढे जाऊ. खूप खूप धन्यवाद.